पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुर्तीजापुर रेल्वे स्थानकाचे लोकार्पण भूमिपूजन संपन्न. आज रेल्वेशी संबंधित 2000हून अधिक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करण्यात येत असून राजकोट येथून दिनांक 25 रोजी 5 एम्स आणि इतर अनेक वैद्यकीय संस्थानांचे उद्घाटन करण्यात आले. आज 27 राज्यांमधील 300हून अधिक जिल्ह्यातील 554 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकासासाठी पायाभरणी करण्यात येत आहे. सरकारचा तिसरा कार्यकाळ जूनपासून सुरू होत आहे, परंतु ज्या प्रमाणात आणि वेगाने काम सुरू झाले ते आश्चर्यकारकच. आजचा कार्यक्रम हा नव्या भारताच्या नव्या संस्कृतीचे प्रतीक आहे. आज भारत जे काही करतो ते अभूतपूर्व प्रमाणात करतो. आजच्या भारताने छोटी स्वप्न पाहणं बंद केलंय. आम्ही मोठी स्वप्न पाहतो आणि ती पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस काम करतो. हा निर्धार या विकसित भारत विकसित रेल्वे कार्यक्रमात दिसून येत आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाच्या लोकार्पण भूमिपूजन सोहळा प्रसंगी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बोलत होते. मध्य रेल्वे भुसावळ विभाग अंतर्गत मूर्तिजापूर येथे रेल्वे स्टेशन अपग्रेडेशन कामाचा पायाभरणी समारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे मोठ्या थाटात पार पडला. यावेळी मूर्तिजापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तर सांस्कृतिक कार्यक्रमात झालेल्या देशभक्तीपर गीत व नृत्याने उपस्थितांची मने जिंकली. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मूर्तिजापूर येथे रेल्वे स्थानकाच्या लोकार्पण सोहळ्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार हरीश पिंपळे व प्रमुख अतिथी अकोला लोकसभा निवडणूक प्रमुख अनुप धोत्रे होते. दीपक प्रज्वलित करून फेटा, शाल व श्रीफळ देऊन अतिथींना सन्मानित करण्यात आले. तसेच व्यासपीठावर विभागीय अनुभाग अभियंता सिनियर DNE Gautam Musale, AEN Manoj Azad यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कल्याण निरीक्षक वेलफेअर इन्स्पेक्टर संजय इंगळे यांनी केले, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचे प्रबंधक तेजकुमार सवई यांनी वाचताना गत 10 वर्षात रेल्वेचा झालेला विकास व उपलब्ध सोयी सुविधांचा आढावा घेताना महाराष्ट्र राज्यातील रेल्वेचे विद्युतीकरणाचे झपाट्याने सुरू असलेले काम पाहता 100% विद्युतीकरण लवकरच पूर्ण होणार असल्याचे प्रतिपादन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशात एकाच वेळी होत असलेल्या कार्यक्रमाचा हा ऐतिहासिक क्षण सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला असून आपण त्याचे साक्षीदार बनत आहोत, असे आमदार हरीश पिंपळे आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना म्हणाले. प्रतिनिधी श्याम वाळस्करसह bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
भाऊ, आज ज्या प्रकारे भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते जे रेल्वे स्थानकाच्या विविध रेल्वे स्थानकांचं लोकार्पण, भूमिपूजन सोहळा जो संपन्न झाला, याबाबत आपण काय सांगाल?
आज मूर्तिजापूरच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणारा हा आज दिवस आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान युगपुरुष माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आज संपूर्ण देशामध्ये 554 रेल्वे स्टेशन आणि 1500 रोड ओव्हरब्रिज आणि अंडरपासचं लोकार्पण केलं. त्यामध्ये आज मूर्तिजापूर शहरामध्ये 88.5 कोटी रुपयाचं लोकार्पण झालं. त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मला बोलावण्यात आलं होतं. आणि रेल्वेना 150 वर्ष झाले, इंग्रज काळापासून शकुंतला रेल्वे इथं होती, पण मूर्तिजापूर दुर्लक्षित होती. पण देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आपले रावसाहेब दानवे पाटील राज्यमंत्री, अश्विनी वैष्णव आपले केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि दर्शना जरदोश केंद्रीय व वाणिज्य मंत्री यांच्या नेतृत्वात केंद्रीय तथा खासदार केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे यांच्या नेतृत्वात आज मूर्तिजापूरला 78.5 लक्ष कोटीचं लोकार्पण झालेलं आहे. आधुनिक रेल्वे स्टेशन, चिखलीचा ओव्हरब्रिज आणि तिकीट घर, अनेक असे कार्यक्रम. आणि मूर्तिजापूरमध्ये ही वास्तू आज इतकी सोयीची होणार आहे की 3 जिल्ह्यामधून, दर्यापूर अमरावती जिल्ह्यात, कारंजा वाशिम जिल्ह्यात, मूर्तिजापूर सगळ्या प्रवाशांना सोयीचं सुखद हे होणार आहे. मी मोदींचे मनापासून धन्यवाद देतो.
बऱ्याच दिवसांपासून जो मूर्तिजापूर अचलपूर, मूर्तिजापूर यवतमाळ जो प्रलंबित मार्ग आहे, याकरता आपल्या वतीने असेल किंवा खासदारकींच्या वतीने आपण केंद्राकडे काय मागणी कराल?
गेल्या अधिवेशनमध्ये मुंबईच्या हा विषय आला होता, त्यावेळेस बच्चू कडू, मी, राणा यांनी हा विषय मांडला होता आणि केंद्रामध्ये रवी राणाच्या पत्नी यांनी मांडल्या होत्या खासदार, आणि त्यासाठी 300 कोटी रुपये आज DPR तयार करण्यासाठी आलेला आहे. 1600 कोटी त्याच्यासाठी लागणार आहे. 800 कोटी राज्य सरकार आणि 800 कोटी केंद्र सरकार असा हा खर्च करणार आहे. आणि राज्य सरकारच्या वतीनं नामदार दादाजी भुसे यांनी हमी दिली आहे की आम्ही पैसे ते देऊ म्हणून.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.